तीन वर्षापासून वेगवेगळ्या गुन्ह्यात व वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला पाहिजे असलेले अट्टल सोनसाखळी चोर खराडी पोलिसांच्या जाळ्यात. खराडी पोलीस स्टेशन पुणे शहर दाखल गुन्ह्यातील तक्रारदार हे त्यांच्या पत्नीसह फूट खरेदी करण्यासाठी थांबले असताना मोटारसायकलवरून आलेल्या दोन इसमांपैकी मागे बसलेल्या इसमाने तक्रारदार यांच्या गळ्यातील नव्वद हजार रुपये किमतीची गळ्यातील कड्याकड्यांची सोन्याची चेन बळजबरीने हिसकावून चोरी करून नेल्याच्या अनुषंगाने तक्रारदार यांनी तक्रार दिल्यावरून खराडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद असून दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदार यांच्या माध्यमातून यातील आरोपी निष्पन्न करण्यात आले. दाखल गुन्ह्यातील निष्पन्न आरोपींचा शोध सुरू असताना वर नमूद गुन्ह्यातील आरोपी हे पुणे शहर व परिसरात येणार असल्याबाबतची खात्रीशीर खबर त्यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत मिळाल्याने याबाबत तात्काळ खराडी पोलीस स्टेशनचे संजय चव्हाण यांनी तपास पथकाचे उपनिरीक्षक राहुल कोळपे व पथक यांना सदर ठिकाणी सापळा रचण्याबाबत योग्य त्या सूचना व मार्गदर्शन करून कारवाई करण्याबाबत पाठवले. तेव्हा ही चेन स्नॅचिंग करणारे आरोपी फिदा मनु अली इराणी वय वर्ष पस्तीस राहणार पाटील इस्टेट शिवाजीनगर व अली अब्बास फिरोज सय्यद वय वर्ष तीस राहणार आंबिवली रेल्वे स्टेशन शेजारी कल्याण ठाणे यांना ते गुन्हे करण्याकामी वापरत असलेल्या चोरीच्या दुचाकी गाडीसह ताब्यात घेऊन दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. टॉप न्यूजसाठी पुणे रिपोर्टर पारस मुथा. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.